मोहोळला राष्ट्रीय महामार्ग गेला रेल्वे गेली परंतु आंबेलकरच्या गडपशाहीनं या मोहोळचा सत्यानाश करण्याचं काम केलं ती बाधाकडून शासकीय कार्यालय पळवून अंगर राजधानी करण्याचं काम जे झालं परंतु आज मी या पद्धव्यहातून बाबासाहेबांच्या हिला साक्ष ठेवून सांगतो की मोहोळ एक सुंदर असं शहर बनवणं हे आमचं स्वप्न आहे मोहोची बाजारपेठ ही जिल्ह्यामध्ये नवा रूपाला येईल आणि जे जे अणगरला गेलेली कार्यालय आहे ते ती थोड्याच दिवसामध्ये बाजारपेठ पुन्हा एकदा मोहोत्ला गतवैभव मिळवून देणं तुमच्या मोहोच्या स्वातंत्र्याला हातभार लावणं म्हणून एक मोहोच्या आमदार म्हणून विधानसभेत आणि विधानसभेच्या बाहेर बाळासाहेब हा राजू खरे आपण पाचा जे तीस वर्ष झालं नाही याचा पाच वर्षात मला करायचं आहे आज आहे की आमदार म्हणतो की आमचं सरकार सरकार आता शिवसेनेचा मुख्यमंत्री मुख्यमंत्री माझा ऐकणार माझा ऐकणार ना घरी तुझारी मी घेतली असती तिकडे होतो आपल्याला अडचण नाही आहे आपण एकदा तुम्हाला सुंदर शहर आपल्याला बनवायचं मोहोळची बाजारपेठ उद्धवस्त करण्याचं महापाक जातीचा बनावट टाकल्या गुरु यशवंत माने केलं या यशवंत मानेला गाडण्याचं काम या मोहोळच्या जनतेने केलं तीस हजार दोनशे दोन मतांनी यशवंत मानेचा पराभव करून आपण त्याला इंदापूरला पार्सल पाठवलेला काय काम नाही आता सगळं काम राजू खरे येत कारण आमदार म्हणून राजू खरेला तुम्ही निवडून दिलेलं आहे आणि लोकशाहीमध्ये बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलंय की मतदार हा राजा आहे आता कोण मालक नाही तर लोकशाही आहे मालकशाही आता संपलेली आहे त्यामुळे जे जे कार्यालय गेलेले आहेत तिथे कार्यालय मोहळ येतील जास्त आगापानं केलं तर अनगर माड्याला जोडलं जाईल <laughs> आपण असं विकासासाठी सगळ्यांनी म्हणून साथ द्यावी पाच वर्षाचा काळ आहे दिवस रात्र आपल्याला काम करायचं आहे सरकार कुणाचंही असू द्या बाळासाहेब बरोबर बरोबर सोलापूर जिल्ह्यात सर्वात जास्त निधी मोहोळ शेराला येईल चार हजार केल्या होत्या त्या मी आमदार साठी शपथ घेऊन येतो तर मग आढावा बैठक घेतो आढावा बैठकीत चार हजार कोटी कुठं कुठे गेलेले आहेत ते सगळं पहिले पंधरा दिवसात काढतो होतो सरकारकडनं चेहरा मोरा बदलण्याचं काम करू मोहळ एक सुंदर शहर मला दोन मुले आहेत आणि इलेक्शन मध्ये माझा बाळासाहेब अजेंडा होता मोहोळमध्ये मुलींसाठी स्वतंत्र असं सुरक्षित महाविद्यालय उभा करायचं सुरक्षित राहिल्या पाहिजे जुँएगे। म्हणून कायदा आपला काम करेल धुंडशाही दादागिरी धडपशाही तानाशाही बिलकुल मध्ये चालू दिली जाणार नाही सरकारला उत्तर देताना सांगतो आपण सगळ्यांनी या शहराच्या विकासासाठी हातभार लावा आणि मी मगा म्हणाल्याप्रमाणे आपल्याला शिवशक्ती आणि भ्रमशक्ती एकत्र करून नगरपालिका जिंकायची लक्षात ठेवा